Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
मराठा योद्धा मनोज जारांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे निर्णायक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस महाराष्ट्रातून ठिकठिकाणाहून हजारो समन्वयक आदल्या दिवसापासून तळ ठोकून होते. सभास्थळ हे अंतरवालीपासून 1 किलोमीटर अंतरावर असले तरी या मुख्य उपोषणस्थळी भेट देऊन बांधव पुढे सभास्थळी जात होते. यावेळी रायगड जिल्ह्यातील मुख्य समन्वयक यांनी सुद्धा 400 किलोमीटर लांब 8 तास प्रवास करीत थेट जालना येथे धाव घेत निर्णायक बैठकीस हजेरी लावली.
डाव्या बाजूला पुरवण्यासाठी जागा उपलब्ध करून ठेवायची आहे.
आपण मनोज जारांगे पाटील यांच्यासोबत आहोत. आज अंतरवाली सराटी येथे एक मोठा निर्णय जाहीर झालेला आहे की 12 बलुतेदार जातीसहितच मराठा आता अपक्ष उमेदवार देणार. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया हा नक्की काय कशा प्रकारचा निर्णय.
नाही, आता समाजाने ठरवलंय निवडणूक लढायची. मी फक्त मार्गदर्शन म्हणून केलं. मी राजकारणात नाही. मी माझं डिक्लेअर केलेलं आहे की मला निवडणूक लढवायची नाही.
आता या आडून एक आता एक शंका आम्ही बाहेरून जाणून घेतली की अपक्ष उमेदवार जेव्हा देणार आहोत तर आपण गरजवंत 12 बलुतेदारातून देणार आहोत, पण काही जे ज्यांना तिकीट मिळणार नाही स्थानिक पातळीवर, इतर पक्षातले जे इच्छुक उमेदवार आहेत, मग मराठा अपक्ष उमेदवार म्हणून इच्छुक जर होऊ शकले तर मग त्यांना संधी मिळेल का? तुम्ही गरजवंत मराठाच देणार आहात?
आपल्याला कशासाठी लढायचं?
मराठा
ते आपले जिरवायला लागले, आपण त्यांचे जिरवायचे आपल्या न्यायासाठी.
मग त्याच्यासाठी अशी काही नियमावली असणार आहे का? कारण 1 सप्टेंबरला इथे जो प्रकार झाला,
एक दिला की तो सगळ्याच, एकदा दिला दिला तो कोणत्या जातीचा असो ते सगळ्यांचा.
नाही नाही, पण तो प्रस्थापितांपैकी असेल, माजी खासदार माजी आमदार असेल आणि तो आपल्याकडे येत असेल अपक्ष उमेदवार,
काही संबंध नाही. सामान्य लोक उभा राहणार आहेत. चलो, धन्यवाद दादा.
तर.